तर हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे ना? तर गौरीची फॅमिली या चॅनलवरती आपलं सर्वांचं भरभरून स्वागत आहे. आणि आज सकाळी सकाळी आम्ही जाणार आहोत बाहेर. तर बाहेर कुठं जाणार आहोत मी तुम्हाला दाखवते. तर आज ना मला खूप खूप जास्त आनंद झालेला आहे, कारण मी पहिलेपासून एका व्यक्तीच्या विषयावर बोलणार आहे. तर मी पहिलेपासून ज्यांचे व्हिडिओ बघत होते, खूप खूप म्हणजे पहिल्यापासून मला तिच्या रेसिपीज वगैरे खूप खूप आवडायच्या. तर तिला बेल झालेली आहे परवाच्या दिवशी, म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी. तर तिच्यावर व्हिडिओ बनवायचा होता मला, पण माझं रिॲक्शनचं चॅनल नाही आहे, त्यामुळं मी काही बनवलं नाही. पण मला तिच्या रेसिपी वगैरे फार आवडायच्या आणि मस्त मजेशीर बोलत होते. तर तिला भरपूर जणांना तिचे व्हिडिओ आवडायचे. तर ती आहे मुंबईची राणी म्हणजे स्मिता सातपुते. तर तिचा आज आहे वाढदिवस. तर सर्वप्रथम स्मिता वाढदिवस, स्मिता सातपुते यांचा वाढदिवस असल्यामुळं सर्वप्रथम तिला न वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. काही चुका घडल्या तिच्याकडून, त्यामुळं तिला जेल झाली, सजा झाली. तर असो, तिच्या मुलासाठी तिनं खूप स्ट्रगल केलं आणि तिच्या तिच्या मेहनतीनं पुढं आली होती. तर परत तिला सर्वजण तसंच तिच्यावर प्रेम करतील आणि तर सर्वजण तिला तसंच सपोर्ट करतील. तर मला तर तिचे फार फार व्हिडिओ आवडायचे. पण काल मी तिच्या न परवाला व्हिडिओ बघितला आणि कालच्या व्हिडिओमध्ये ती गावाकडं गेलेली दिसली. दिसल्यानंतर मग तिची आई वगैरे वारली असं तिनं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, म्हणजे सांगितलं. तर ते व्हिडिओ बघितल्यानंतर पण खूप वाईट वाटलं, कारण ती तिच्या आईला तेवढंच जीव लावत होती. सर्वजण लावते, त्यात काही विषय नाही. पण तिला सपोर्टसाठी आईशिवाय तिच्या कोणी म्हणजे दुसरं कोणी नव्हतं. आई, मुलगा आणि ती समजा स्वतः भाऊ वगैरे आहेत. पण प्रत्येकाला ज्याचं त्याचं लाईफ असते आणि ती पण एकटी राहत असल्यामुळं तिला आई आई वडील जास्त.